मुक्तीप्रसाद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत त्या हद्दीत एक नगर लागतं आणि त्या नगरात एक मंगीलाल धावत धावत पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि 7 मार्चला रणरणतं ऊन असतं, तीव्र ऊन असतं आणि ह्या उन्हात तो 1 वाजता पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि धापा टाकत टाकत तो पोलिसांना सांगतो की साहेब, माझ्या पत्नीचा कोणीतरी खून केलेला आहे आणि तिचा मृतदेह <clears throat> जाळला आहे आणि अशी घटना पोलिसांना सांगतो आणि पोलिसांना त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही आणि पोलीस पुढचा हे विचारतात, बाबा तू बघितलं कसं काय? तर तो म्हणतो मी मागच्या दाराने आतमध्ये गेलो आणि मागचा दरवाजा हा उघडाच होता. तर पोलिसांना संशय त्याच्यावर येतो आणि पोलीस त्याला सोबत घेऊन त्या घटनास्थळी जातात आणि तपासाला सुरुवात करतात. तर काय आहे ही पूर्ण स्टोरी आपण ह्या घटनेमध्ये सर्व जाणून घेणार आहोत. बिकानेर शहरातील एक नगरामध्ये चौधरी परिवार राहत होता आणि या परिवारातील सुमन आणि मनीषा या दोघी सुना आहेत आणि या दोन्ही सुना जावा जावा देखील आहेत आणि <clears throat> एका बाजूला एकमेकांच्या ते चुलत बहिणी देखील आहेत. आणि अशात असताना ह्या बहिणी बहिणी जाऊबाई झाल्याने <clears throat> सख्या जावा जावा झाल्या आणि <clears throat> असं असताना <clears throat> स्वाभाविकच आहे की आपलीच बहीण आहे आणि ह्या बहिणी बहिणीत सख्या जावा जावा झाल्यानंतर एकाच परिवारात एकाच कुटुंबात गेल्या लग्न होऊन आणि <clears throat> ह्या असं असताना स्वाभाविक आहे की ह्यांच्या जिव्हाळ्याचे संबंध जसे <clears throat> आपुलकीचे संबंध जास्त प्रमाणात ह्या दोघीत चालत होते. आणि असं असताना त्या परिवारात काही दिवसानंतरनं जसे मतभेद काही त्या परिवारात पूर्ण परिवारात मतभेद झाला आणि ह्या दोघा भावाभावांनी विभक्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या दोघं भाऊ-भाऊ विभक्त राहिल्यानंतर शेजार शेजारीच राहिले आणि जी मनीषा होती ती थोरली असल्या कारणाने ती जी धाकटी बहीण होती सुमन, ते तिला सर्व गोष्टी विचारून हे करत होते, म्हणजे सर्व कामं करत होते. म्हणजे कुठला मोठा निर्णय घ्यायचा म्हटलं तरी दोघं भाऊ आपसापसात चर्चा करायची आणि असं होत असताना <clears throat> असं असताना <clears throat> जी सुमन होती तिच्या वागण्यात, बोलण्यात आणि जे संसारात जे लक्ष होतं ते खूप कमी झालं आणि पतीकडे आपल्या <clears throat> दुर्लक्ष करायला लागली, परपंचात दुर्लक्ष करायला लागली. तिच्या वागण्या बोलण्यात सर्व ह्याच्यात गोष्टीत फरक पडू लागला. आणि असं असताना आणि ती तिच्याच विचारात रमलेली असायची. आणि काय केलं आणि त्यांच्या घरी एक व्यक्ती येत होता, गोपाल नावाचा हा व्यक्ती येत होता. आणि असं चालत चालत जी सुमन होती, सुमन आणि गोपालची तिथंच ओळख झाली. त्यांच्या घरी ये जा करण्यात तिथंच ओळख झाली चांगल्यारीत्या. ही गोपाळची आणि सुमनची ओळख पुढं चालून हळूहळू हळूहळू अशी होत गेली की ती सुमन जी आहे ती गोपाल आला की त्याला चहा पाणी, तासोन तास त्यासंग गप्पा मारणे, तिचा पती किंवा नवरा घरी नसताना जो गोपाल होता तो घरी यायचा आणि तासोन तास दिवस दिवस तिथंच तिच्यासंगच राहायचा. आणि अशातनं जी मनीषा होती, थोरली जाऊबाई, तिला ह्या सगळ्या गोष्टी खटकत होत्या आणि आसपासच्या लोकांना पण ह्या गोष्टी खटकत होत्या की नवरा घरी नसताना हा व्यक्ती इथं कसा काय येतो. कोणाला साहजिकच आहे की कुठलाही व्यक्ती, अनोळखी व्यक्ती किंवा परका व्यक्ती एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, पण सारखं सारखं वारंवार घरी येण्यास सुरुवात झाली की काहीतरी इथं पाणी मुरतंय म्हणून जाऊबाईने, मनीषाने तिला खटकत होतं. मनीषा जी होती तिला हे खटकत होतं की हा व्यक्ती इथं काय करतो. आणि मनीषाने ठरवलं की ह्या सुमनला आपण हा व्यक्ती इथं काय करतो ह्याचा जाब विचारू. आणि असं असताना मनीषाने एक दिवस सुमनला विचारलं की हा व्यक्ती इथं तासोन तास किंवा दर दिवस येणं जाणं काय, ह्या व्यक्तीचं नक्की प्रकार काय आहे. तर सुमन उडवाउडवीची उत्तरं देते आणि म्हणते की तो व्यक्ती येतोय तर मी काय त्याला हाकलून देऊ का, बळच घराच्या बाहेर काढू का, अशा उडवाउडवीचे उत्तर देते. आणि मनीषाला ह्या गोष्टी खटकत होत्या आणि मनीषाचं मनात आणि डोक्यात हे खटके उडत होते की आपली बहीण आणि आपली जाऊ जी आहे ती उडवाउडवीची उत्तरं देत असताना तिने अजून तिच्यावर पाळत करण्याची किंवा तिच्यावर निगराणी करण्याची डोक्यात ठेवलं. आणि असं होत असताना तिच्या म्हणजे संशय, तिला अजून संशयाचं भूत डोक्यात घुसलं आणि तिला काय ते संशयाचं भूत गप्प बसून द्यायना. आणि <clears throat> ह्या गोष्टीतून एक दिवस सुमन एकटीच घरी होती आणि तिचा नवरा जो परगावी गेला होता आणि संध्याकाळी उशिरा येणार होता. अशातनं आणि गोपाळ घरी आला. ज्या दिवशी तिचा नवरा बाहेरगावी गेला होता आणि बाहेरगावी गेला असताना तो गोपाल घरी येतो आणि जी मनीषा असते तिला तिचा आतमधला संशयाचं भूत ते जागं होतं आणि ते जी मनीषा होती तिचं बराच वेळ त्या आपल्या जाऊ आणि बहिणीचं घराकडे लक्ष होतं आणि तो गोपाळ जो होता तो बराच वेळ बाहेर न आल्याने तिने दबक्या पावलाने <clears throat> सुमनच्या घराच्या दिशेने ती बाहेरच्या खोलीत जी मनीषा होती ती सुमनच्या पहिल्या खोलीत गेली आणि तिथं कोणीच नव्हतं आणि तिने तिथं दबक्या पावलाने अजून आतमध्ये जायचं ठरवलं आणि आतमध्ये गेल्यानंतरनं तिथं विचित्र तिला आवाज येऊ लागले, सुसके आवाज येऊ लागले असे ते जाणवलं तिला. अजून तिचा संशय हा पूर्णपणे <clears throat> ह्याच्यात तिच्या खात्रीत उतरला. आणि जसा ह्या मनीषाने त्या घरात जाऊन त्या खोलीत जाऊन हळू आवाजा आपलं दबक्या पावलाने आणि तिथं त्या खोलीत जाऊन थोडासा तिला आवाज येत होता. आवाज आल्यानंतर तिने दरवाजाचा थोडासा हे केला आणि उघडून तिला जे आतमधलं दृश्य दिसलं की सुमन जे होते त्यांच्या अंगावर एकही कपडा नव्हता आणि त्यांचं अनैतिक संबंध चालू होता. असं असताना ते संबंध अनैतिक संबंध त्यांचे जे काम वासना होती त्यात इतके मग्न झाले होते की त्यांना ते भानावर अजिबात नव्हते की आपली मोठी बहीण आणि आपली जाऊ आपल्या खोलीत आलेली हे देखील त्यांना माहीत नव्हतं. आणि अचानक ते भानावर आल्यानंतरनं तिला कळतं की आपली जाऊ आणि बहीण ही आपल्याला बघत आहे आणि आपल्या घरात आलेली आहे. आणि अशात हिथून माग जो खेळ चोरून चोरून चालला होता तो मनीषाच्या निदर्शनाखाली आला आणि निदर्शनाखाली आल्यानंतरनं <clears throat> सुमनचे आणि जी मनीषा होती ह्या दोघांचे पहिले तर चुलत बहिणी होत्या आणि ह्या घरात आल्यानंतरनं त्या जावा जावा झाल्या आणि माहेरचंही नातं आणि ह्या सासरचंही नातं तिच्याच घरातलं आणि जर बदनामी झाली तर सुमनची खूपच मोठ्या प्रमाणावर बदनामी होईल आणि तिचा परपंच उद्ध्वस्त होईल. आणि त्या भावनेने मनीषाने तिला एकांतात घेऊन तिला चांगली सुनावणी केली आणि तिला चांगलं हे केलं की तू हे जे वागते, जे तुझं प्रकार चालू आहे ते बंद कर, असं तुझा ह्यानी अशा कारणाने तुझा परपंच बरबाद होईल आणि तुझा संसार आयुष्य उद्ध्वस्त होईल, संसार खराब होईल, हे तिला त्या सांगितलं. आणि जी मनीषा होती ती म्हणली की तू जर हे सर्व बंद नाही केलं, सुमनला म्हणली की हे तू जर हे सर्व बंद नाही केलं तर मी हे माहेरी आणि इथं मी सासरी सांगून टाकेन. आणि <clears throat> म्हणजे तिला धमकी देते की मी तुझं सर्व भांडं उघडं करीन आणि ह्याच्यातनं तुझी भरपूरशी बदनामी होईल. आणि सुमनना ह्यातनंच राग येतो आणि हिचा <clears throat> कायमचंच हे करायचं, काटा काढायचा. आणि ह्याच्यातून सुमन वैतागते, त्या धमक्यांना वैतागते. त्यांनी एक बहीण आहे किंवा जाव आहे आणि आपल्या बहिणीचं वाटोळं होऊ नये म्हणून तिने एक धमकी भरली होती, पण हिने ह्या धमकीला भरपूर सिरियस घेतलेलं आहे आणि तिचा कट म्हणजे मारण्याचा, <clears throat> हत्या करण्याचा कट रचलेला आहे. जी सुमन होती तिने हाच प्लॅन गोपालला म्हणजे तिच्या प्रियकराला सांगितला आणि हा प्रियकर आहे ना तोही ह्या गोष्टीला मान्य करतो की ही आपल्या प्रेमात आडसरा म्हणजे अडथळा ठरते आणि हिचाही कट जीव मारावं लागेल असं ते कट रचतात. गोपाळ आणि जी सुमन होती त्या सुमननी दोघांनी हा प्लॅन कट रचला आणि जो गोपाल होता, जो सुमनचा प्रियकर होता, तो वेब सिरीज बघून खुनाची सर्व म्हणजे मारण्याची पूर्ण तयारी करायला लागला. आणि अशातनं गोपाळने 4 मार्च रोजी <clears throat> मनीषाची हत्या करण्याचे ठरवले आणि मनीषाच्या घरी जो गोपाळ होता तो 4 मार्चला मनीषाचा खून करणार होता, पण त्याला काही कारणास्तव तो खून करण्यात अयशस्वी ठरला आणि तिथून त्याला म्हणजे त्या मनीषाच्या घरी जे त्याचे घरचे माणसं होते ते तिथंच होते, त्यामुळे त्याला काय साधलं नाही. तर मग <clears throat> तो तिथून खाली हात गेला आणि जी सुमन होती तिला ह्या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणात राग आलेला आहे आणि ती वारंवार मनीषाच्या घरावर नजर ठेवू लागली.
आणि जी सुमन होती ती तिच्या घरावर लक्ष ठेवू लागली आणि ती आपल्या प्रियकराला सर्व जिथं जे घडामोडी घडत होत्या त्या घडामोडी सर्व आपल्या प्रियकराला म्हणजेच गोपाळला या सर्व घडामोडी सांगत होती. आणि 7 मार्च रोजी ती मनीषा एकटी आहे अशी माहिती गोपाळला मिळाली आणि गोपाळनी त्या दिवशी ती मनीषा घरी एकटीच आहे असे त्याला माहिती मिळताच गोपाळ सर्व तयारीनिशी जे त्याने प्लॅनिंग केलं, त्याने वेब सिरीज बघून जे हे केलं ते सर्व पेट्रोल वगैरे सर्व घेऊन आला आणि मनीषाचा निर्घृण त्या दिवशी त्याने हत्या केलेली आहे आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मनीषाच्या अंगावर पेट्रोल टाकून मनीषाला जाळण्याचाही प्रयत्न केलेला आहे. अशा रीतीने मनीषाने आणि गोपाळने ह्या दोघांनी मिळून आपलं मनीषाने सॉरी सुमनने आणि गोपाळने ह्या दोघांनी मिळून मनीषाचा कट काढलेला आहे, हत्या केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या घटनेमध्ये तुम्हाला सांगण्याचा एकच दृष्टिकोन आहे, तुम्ही जर वाईट केलं तर वाईटच होणार आणि चांगलं केलं तर चांगलंच होणार. तर हिथं तर सख्या बहिणी बहिणी सख्या आपलं सख्या चुलत बहिणी सख्या जावा होत्या आणि एक बहीण आपल्या बहिणीचा परपंच वाचवण्यासाठी तिने प्रयत्न केला आणि ती जीवानिशी गेली. ह्या गोष्टीतनं तुम्हाला एकच सांगायचं म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की कुणाचंही मन दुखावण्याचा आमचा उद्देश नाही, फक्त ही तुम्हाला सतर्क करणे हा आमचा उद्देश असून ह्या गोष्टीला फक्त तुमच्यात एक घेण्याचा म्हणजे एक बोध घेण्याचा एक ही आहे. तर ह्या गोष्टीत तुम्ही कुठल्याही गोष्टीला ह्या अनैतिक संबंधाच्या पायी आपल्याच बहिणीचा तिने हे केलेला आहे, काटा काढलेला, हत्या केलेली आहे. तर अशा गोष्टीतनं ह्या योग्य नाही. तर मित्रांनो, इथेच थांबतो आणि भेटूया पुढच्या स्टोरीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.